गुढीपाडव्याला या पाच राशींना लागणार लॉटरी, मिठाई वाटण्यासाठी तयार राहा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा म्हणजे नवीन ऊर्जा, नवसंकल्प आणि विजयाचे प्रतीक. यावर्षी 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडवा साजरा केला जाणार आहे. या विशेष म्हणजे या दिवशी काही अलौकिक शुभ संयोग तयार होत आहेत, जे काही राशींना मोठा लाभ देणारे ठरणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार यंदाच्या गुढीपाडव्याला ग्रहांचा अनोखा संगम होतोय, ज्यामुळे काही राशींसाठी हा दिवस सुवर्णकाळ ठरू शकतो. करिअर, धनलाभ, आरोग्य आणि वैवाहिक जीवनात हाच समय चमत्कारिक सकारात्मक बदल घडवणारा ठरू शकेल. मग कोणत्या राशींचे नशीब अचानक फुलणार आहे? कोणते शुभयोग जुळून येत आहेत, जे तुम्हाला अपार यश मिळवून देतील? चला, या विशेष संधींचा फायदा कसा घ्यायचा याविषयी सुद्धा सविस्तर माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, यंदा गुढीपाडवा 30 मार्च 2025 रोजी आहे. काही विशेष ग्रहयोग आणि शुभ संयोग या दिवशी जुळून येत आहेत, ज्यामुळे हा दिवस अधिकच शुभ ठरणार आहे. या योगामुळे काही राशींना विशेष लाभ मिळणार आहे. आता या भाग्यवान राशी कोणत्या आहेत हे जाणून घेण्याआधी आपल्या आदल्या दिवशी तयार होणारे शुभ योग जाणून घेऊया. गुढीपाडव्याच्या दिवशी संध्याकाळी 5:54 पर्यंत इंद्रयोग निर्माण होत आहे. या योगात केलेले शुभकार्य यशस्वी ठरू शकतात. नवे उपक्रम, गुंतवणूक किंवा व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी हा काळ उत्तम ठरू शकतो. शिवाय गुढीपाडव्याच्या दिवशी संपूर्ण दिवस सर्वार्थ सिद्धी योग राहणार आहे. या योगात सुरू केलेले कार्य सिद्धीस जात आहेत असे म्हणतात. परंतु या दिवशी नवीन व्यवसाय, नोकरी, गृहप्रवेश किंवा महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी हा काळ उत्तम काळ मानला जातो. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी रविपुष्प योग तयार होत आहे, जो अत्यंत शुभ मानला जातो. हा योग सुद्धा संपत्ती आणि समृद्धी वाढवण्यासाठी शुभ असतो. या दिवशी सोने, चांदी, वाहन किंवा नवीन घर घेणे शुभ ठरू शकते, कारण गुढीपाडव्याचा मुहूर्त 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्य मेष राशीत प्रवेश करणार आहे, तर मंगळ हा बलवान स्थितीत असेल. यंदाचं वर्ष मंगळाचं आहे, त्यामुळे या योगात आत्मविश्वास, ऊर्जा आणि यशाचे मार्ग मोकळे होऊ शकतात. स्पर्धा परीक्षांना बसणाऱ्या आणि नवीन संधी शोधांसाठी हा काळ उत्तम ठरू शकतो. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी चंद्र कर्क राशीत असेल, जो अत्यंत शुभ योग मानला जातो. त्यामुळे मानसिक शांती, घरगुती सौख्य आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होते असे देखील सांगितले जाते आणि यामुळेच कुटुंबात आनंदाचे वातावरण राहते. यंदा गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:41 ते पहाटे 5:27 आहे. त्याचबरोबर अभिजित मुहूर्त दुपारी 12:01 ते 12:50 आहे. या शुभ मुहूर्तांमध्ये गुढी उभारल्यास अत्यंत शुभ मिळते आणि संपूर्ण वर्षभर सुख समृद्धी राहते असे देखील सांगितले जाते. आता या शुभ संयोगामुळे कोणत्या राशींना फायदा होईल हेही बघूयात. ज्योतिषशास्त्रानुसार या ग्रहस्थितीचा विशेष फायदा काही राशींना होणार असल्याचे सांगितले जाते. नक्षत्रांचा विशेष संयोगाने या पाच राशींना नशीब प्रबळ होणार आहे. या राशींसाठी हा दिवस विशेष फायदेशीर ठरणार असून त्यांचा सुवर्णकाळ सुरू होणार असल्याचे देखील सांगितले जाते. चला तर आता बघूयात कोणत्या आहेत त्या पाच भाग्यवान राशी. जय माता लक्ष्मी. सगळ्यात पहिली भाग्यवान राशी आहे मेष राशीसाठी गुढीपाडवा शुभ ठरू शकणार आहे. त्याचबरोबर नोकरी किंवा व्यवसायात नवीन संधी या व्यक्तींना उपलब्ध होतील. ही गुंतवणूक फायद्याची ठरेल. धनलाभ होऊन शिवाय घर, गाडी किंवा मोठी मालमत्ता घेण्याचा योग या काळात निर्माण होत आहे. त्याचबरोबर मेष राशींच्या लोकांमध्ये आत्मविश्वास वाढेल आणि नवीन कामांमध्ये यश मिळेल. हा मंगळाचा शुभ प्रभाव असेल. त्यानंतर वळूयात कर्क राशीकडे. कर्क राशीच्या लोकांसाठी गुढीपाडव्याचा सण नवीन उमेद घेऊन येणारा ठरणार आहे. मानसिक शांतता आणि आत्मविश्वास या काळात वाढलेला दिसेल. त्याचबरोबर ही चंद्राची सकारात्मक कृपा असेल. शिवाय कौटुंबिक संख्या घरात आनंद, प्रेम आणि समृद्धी वाढेल. तसेच समाजात आपली प्रतिष्ठा वाढेल, नवीन ओळख निर्माण होईल. त्याचबरोबर कर्क राशींच्या लोकांना एखाद्या चांगल्या संधीमुळे पैसा देखील मिळू शकतो, त्यामुळे आर्थिक स्थैर्य लाभेल. त्यानंतर वळूयात सिंह राशीकडे. सिंह राशींच्या लोकांना गुढीपाडवा शुभ ठरणार आहे. सूर्याच्या विशेष कृपेमुळे सिंह राशींच्या लोकांना समाजात मानसन्मान वाढेल, प्रसिद्धीही मिळेल. तसेच नव्या प्रकल्पाची सुरुवात करण्यासाठी हा काळ उत्तम मानला जातोय. जुने कर्ज फेडण्यासाठी किंवा आर्थिक समस्या दूर करण्यासाठी संधी या काळात तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर सिंह राशींच्या लोकांचे शरीर तंदुरुस्त राहील आणि मानसिक स्थिरता ही मिळेल. त्याचबरोबर आरोग्य काळात उत्तम राहणार असल्याचे देखील सांगितले जाते. त्यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी गुढीपाडव्याचा दिवस मोठ्या संधी घेऊन येणारा ठरू शकतो. मंगळाच्या शुभ प्रभावामुळे करिअर आणि व्यवसायात वेगाने प्रगती होईल. अचानक धनलाभ होईल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. तसेच उत्पन्न वाढेल. त्याचबरोबर घरगुती वाद मिटेल. नात्यांमध्ये गोडवा येईल. तसेच परिवारामध्ये आनंद येईल. जुने अपेक्षेपणे मागे टाकून पुढे जाण्याचा उत्तम काळ मानला जातो. हा नवीन सुरुवातीचा काळ असल्यामुळे संधींचा लाभ घेण्याचा सल्ला देखील दिला जातोय. त्यानंतर आहे धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी या काळात नवीन संधी आणि यश मिळेल. तसेच हा गुरूंचा आशीर्वाद असेल. त्याचबरोबर पैशाची चिंता दूर होईल. तसेच उत्पन्नाचे नवीन मार्ग मोकळे होतील. त्याचबरोबर करिअरमध्ये प्रगती होईल. मोठ्या संधी मिळतील. इच्छित फळ किंवा नोकरी मिळण्याची शक्यता देखील आहे. आणि या काळामध्ये आरोग्य उत्तम राहील. शरीर आणि मन निरोगी राहणार आहे. तर मंडळी, गुढीपाडव्याच्या दिवशी मेष, कर्क, सिंह, वृश्चिक आणि धनु या राशींच्या लोकांसाठी हा काळ आनंददायी बातम्या देणारा ठरू शकतो. करिअर, संपत्ती, आरोग्य आणि कौटुंबिक जीवनात यश मिळण्याचे संकेत या काळात आहेत. त्याचबरोबर तुमच्या राशींचाही यात समावेश असेल तर तुम्हीही नवीन वर्षाची सुरुवात सकारात्मक विचाराने आणि शुभ संकल्पनाने नक्कीच करू शकता. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.